नमस्कार मंडळी, तर कसे आहात तुम्ही? तर आज आमचा पाचवा दिवस, तर आम्ही निघतोय आता भीमाशंकरला जायला आणि घरी पण जायचे तिथून. तर आज आता वाजलेत पाच, तर लवकरच निघलो आहे कारण की एकशे ऐंशी किलोमीटर जायचे पुढे आम्हाला. तर मॅपमध्ये दाखवलं आहे सहा तास, तर आता जाता जाता आम्हाला सात तास पण होतील. आस्ते आस्ते जाणार आहोत. तर चला भेटूया आता आस्ते आस्ते पुढे. चल, रस्त्याला खूप कालोख आहे बघा. तर आता निघलो आम्ही जायला भीमाशंकरला. तर बघूया आता किती वेळ लागतोय इथे. चला तर मंडळी, तसं जसं उजळत गेला तर तसं अशी थंडी वाढत गेली. तर आम्ही आता जॅकेट घातले. तर पेट्रोल पंपात आता पेट्रोल पण टाकून घेतलेले आहे बघा. चला आता निघूया, सामान आपल्या इथेच आहे. तर मंडळी आता पोचले भीमाशंकरला. तर डायरेक्ट आलो आम्ही शिर्डीवरून निघलो, तर फक्त पेट्रोल टाकायला थांबलो तिथे. पाच पाच ते दहा मिनटं थांबलो असेल, फक्त जॅकेट घातला तिथून. थंडी वाजत होती, सकाळीच निघलेलं ना, त्याच्यामुळे थंडी वाजत होती. तर जॅकेट आता काढून ठेवणार आहे. तर इथे यायला आम्हाला साडेचार ते पाच तास लागले. तर तसे मॅपला दाखवलेला सहा तास. तर आम्ही कुठेच थांबलो नाही, डायरेक्ट आलो एकशे ऐंशी किलोमीटर. चला तर मंडळी, आता चालू आहे दर्शनासाठी मंदिराकडे. तर आता किती लाईन असेल ते आपल्याला माहिती नाही, अजून जवळ गेल्यावर समजेल. तर आता हा दुसरा मार्ग काढला आहे. तर इ- इकडे काम चालू आहे बघा. तर होईलच काम तो आता. तर आता आपण आलतो महाशिवरात्रीला, तेव्हा मी ट्रेक करून आलतो कांडसवरून. तर आता आलो आहे बाईकवर. तर आपले आता पाच ज्योतिर्लिंग कंप्लीट होतील हा दर्शन झाले तर. तर चला तर भेटूया पुढे.
चला तर आता लागलंय दर्शनासाठी लाईनीला. तर आता बघूया किती वेळ लागतंय दर्शनासाठी. तर अर्धा पाऊण तास लागेल. बघू शकता तुम्ही किती गर्दी होते. ओम नमः शिवाय, हर महादेव. बम बम बोले, बम बम बोले, हर हर महादेव. चला तर आता मंडळी, तर मंदिराच्या सभामंडपात तर आलोय आता. तर आता थोड्या वेळातच आपला दर्शन होईल. तर गर्भगृहात एंट्री नसेल आपल्याला मोबाईलसाठी. सर. चला तर मंडळी, तर फायनली दर्शन झालेलं आहे भीमाशंकरचं. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. तर टोटल आमचे पाच दिवसात आम्ही पाच ज्योतिर्लिंग केले. तर आता तुम्ही बघितलं असेल. तर आता आम्ही निघतोय घरी जायला. तर भरपूर वेळ लागेल घरी जायला, दीडशे किलोमीटर इथून पनवेल. तर चला आता खा खाली जाऊनच आम्ही काय काहीतरी खाणार आहोत. तर इकडं काहीतरी खातेच, पेढे घेतलेत खायला. तर चला आता आम्ही निघलो आहोत. तुम्ही बघू शकता बघा, रेडी आहे आमचं भाई. चल तर भेटू खाली. भीमाशंकरला इथून लोक गेले आता जायला. तर पहिले पुढून होता. तर आता मी चाललोय. आता पहिले जाऊन पहिले काहीतरी खाणार, म्हणजे भूक लागले फुल फुल म्हणजे फुल. पब्लिक तर येते दर्शनासाठी, भरपूर पब्लिक येते. तर आमचं दर्शन पण लवकर झालं या खेपेस. तर चला आता भेटूया डायरेक्ट जेवण करताना पुढे. आम्ही गड्या डोंगर राहणार, साखर सुभाष होणार.
तर मंडळी आता आलो आम्ही, आता पेट्रोल पंपावर पेट्रोल टाकलं आहे थोडा. तर आता इथं मी बसलो आहे. तर आम्ही आता घाट उतरून इथं आलो आहे. तर बराच टाईम झाला गाडीवर बसलेलो, तरी आम्ही सत्तर किलोमीटर उतरलो. तर अजून आम्हाला परत जायचं आहे, तरी पण ऐंशी किलोमीटर जायचं आहे अजून. तर चला इथं खायला हे घेतलं आहे कुरमुरा. चला तर हॉटेल शोधता शोधता आम्हाला खूप वेळ लागला. हॉटेल एकदाचे आता भेटलेलं आहे आम्हाला. तर आता जातो आतमध्ये जेवायला. तर बराच लांब अंतर आलो आम्ही भीमाशंकरपासून, दोन तास झाले हॉटेल शोधत होतो. तर हॉटेल आता भेटलेलं आहे. आता चला जात. तर मंडळी आमची ऑर्डर पण आलेली आहे आणि जेवायला पण सुरुवात केलेली आहे. तर तुम्ही बघू शकता फुल पाच ऑर्डर आली आहे. ते फक्त सांगितलं तर पाचच मिनटं आले. तर तुम्ही पण या जेवायला. तर मी पण सुरुवात करतोय. बघू शकता तुम्ही मशरूम मागवले आम्ही आणि फ्राय राईस. बघू शकता हॉटेल पण. तर अतिशय सुंदर जेवण आहे तिथे. एक नंबर भाजी बनवले एकदम एकदम एक नंबर. डायरेक्ट शेजवान राईस चालू जायचं बरोबर ना. मला अजून रोट्याच संपत नाही. तर आता मी सुद्धा लस्सी प्यायला घेतोय. तर राईस झाले माझा खाऊन. हो आता याने चमचा घेतला खायला. काय बोलायचं आता, काय बोलायचं बघा आता कसं समजत मला. चला तर मंडळी, तर जेवण तर झालेलं आहे मस्त न्यू अतिथी हॉटेलमध्ये. तर प्युअर व्हेज जेवण मिळतं इथे. तर तुम्ही कधी यायचं असेल तर बिंदास येऊ शकता. तर प्युअर व्हेज भेटते इथे. तर हा ठिकाण चाकणच्या थोडा पुढे शिरवली असं गावाच्या इथे आहे. तर चला आता आम्ही निघतोय घरी जायला. तर भेटूया आता पुढे. तरी पण इथना टाईम लागणार आहे आम्हाला जायला. तर चला जेवण करून आम्ही डायरेक्ट निघलो आमच्या घरच्या मार्गाला. तर आम्हाला पोचायला बराच टाइम लागेल. तीन तास दाखवले मॅपमध्ये. तर तुम्ही बघू शकता. इथे थांबलोय पाणी पिण्यासाठी. तर वीस किलोमीटर पुढे आलो आम्ही तिथून. तर आता पाणी पिऊन निघू लगेच. तर बरंच लांब जायचे अजून, काहीतरी त्र्याऐंशी किलोमीटर येत ना पनवेल. तर चला.
चला तर मंडळी, अजून एक स्टॉप घेतला आता लोणावळ्याच्या ब्रिज खाली. तर आता आम्ही पोचूच, आता तरी पण पाऊण तासात पोचू आता घरी. तर आता इथे थांबलोय, पाच मिनटं थांबू ना निघू लगेच. तर चला भेटूया आता डायरेक्ट घरी गेल्यानंतरच. चला तर मंडळी, तर आता इथे पोचलो आम्ही लोणावळ्याच्या इथे. थोडा थांबलो म्हणजे पाच दहा मिनटं थांबू आणि लगेच निघू. तर इथून आम्हाला तरी पण एक पाऊण तास जाईल पोचायला घरी. तर आता इथे थांबूले थोडा लोणावळ्याच्या ब्रिज खाली. तर चला भेटूया आता डायरेक्ट घरी गेल्यानंतरच. चला तर मंडळी, पुन्हा एकदा आम्ही ब्रेक घेतला इथे आता लोणावळा ब्रिज खाली. तर आता इथनं पाच दहा मिनटं थांबू आणि लगेच निघू. तर इथनं तरी पण पाऊण तास जाईल पोचायला आम्हाला घरी. तर चला भेटूया आता नंतरच. आता पब्लिक आम्ही खंडाळा घाटात. तर खंडाळा घाटात गाडी गेली भोकात असं काहीतरी गाणी आहे. अरे अर्धाच येते. चला तर काही फायनली आता आम्ही खंडाळा घाटातून उतरतो खाली. तर आता इथून आमचा रस्ता आहे ह्यो. खोपोली मार्गे जाणारा. उई गाडी बघा. यो, होय तो खोपोली. चला तर मंडळी, तर आत्ताच पोचलोय घरी. तर आपला पाच दिवसाचा प्रवास झाला, तर त्याच्यात आम्ही पाच ज्योतिर्लिंग केले. तर तुम्ही बघितले असेलच आपला व्हिडिओ. तर कशा वाटल्या आपल्या अगोदरच्या व्हिडिओ आणि आता ही पाचवी व्हिडिओ आहे ती पण सांगा कशी वा वाटली. तर नक्कीच आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. आणि काही चुकी झाली असेल तर नक्कीच सांगा. चला बाय, भेटूया नंतर पुढच्या व्हिडिओमध्ये लवकरच. चला तर मंडळीत, आत्ताच पोचलो आहे घरी. तर आता मी फ्रेश पण होणार आहे आणि आंघोळ पण धुणार आहे. आणि आता हे व्हिडिओ आपण इथेच संपवणार आहोत. तर चला, तर आमचा पाच दिवसाचा प्रवास झाला. तर आम्ही नऊ दिवसाची सुट्टी काढून गेलतो. आम्ही उज्जैनवरून दिल्लीला जाणार होतो, तर तिथला आम्ही प्लॅन कॅन्सल केला. तर आम्ही असं ठरवलं आपण ज्योतिर्लिंग करू, आप आपल्या इथले पाच ज्योतिर्लिंग करून आम्ही सुखरूप पोचलो आहे घरी. तर तुम्ही आपली अगोदरच्या व्हिडिओ बघितले असेलच, तर कशा वाटल्या व्हिडिओ सांगा आणि आत्ताची व्हिडिओ ती पण कशी वाटली ती पण सांगा. काही चुकी झाली असेल तर नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय, भेटूया नंतर.
चला तर मंडळी, तर आत्ताच पोचलो आहे घरी. तर आमचा पाच दिवसाचा प्रवास झाला. आम्ही नऊ दिवसाची सुट्टी काढलेली, कारण की आम्हाला दिल्लीला जायचं दिल्लीला जायचं होतं. तर उज्जैनवरून दिल्लीला जायचं होतं, तर आम्ही ते कॅन्सल केलं. नंतर आपले बरं ज्योतिर्लिंगच करू आपण. तर आमचं ज्योतिर्लिंग झाले पाच दिवसात. तर तुम्ही आपले व्हिडिओ बघितले असतील अगोदरच्या, आणि ही आताची पण व्हिडिओ कशी वाटली ती पण सांगा, आणि अगोदरच्या व्हिडिओ पण कसे वाटले ते पण सांगा. तर चला आता हा मी व्लॉग इथेच संपवतो आणि भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये लवकरच. तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला बाय. चला तर मंडळी, तर पोचलो आत्ताच घरी. तर आमचा पाच दिवसाचा प्रवास झाला, त्याच्यात आम्ही पाच ज्योतिर्लिंग केले. तर आमचा दुसरा प्लॅन होता, उज्जैनवरून आम्हाला दिल्लीला जायचं होतं, तर आम्ही ते कॅन्सल केलं. नंतर आम्ही असं ठरवलं तर ज्योतिर्लिंग करू आपण पाच आणि जाऊ घरी. तर आमचं पाच दिवसात झालं कंप्लीट. तर आता आम्ही आलो आहे घरी आणि मी हा व्लॉग इथेच संपवतो. चला तर कसं वाटला व्लॉग? तुम्ही अगोदरच्या बघितले असतील, त्या पण कशा वाटल्या आणि हा पाचवा दिवसाचा त्या पण कशा वाटलं सांगा. तर चला भेटूया नंतर. तर व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि काही चुकी झाली असेल तरी पण सांगा. तर चला भेटूया नंतर, बाय. चला तर मंडळी, तर पोचलो आत्ताच घरी बघा. तर मंडळी, तर आत्ताच पोचलो आम्ही घरी. तर आता पाच दिवसाचं आमचा प्रवास झाला, त्याच्यात आम्ही पाच ज्योतिर्लिंग केले आणि तुम्ही बघितले असेलच आपल्या चार व्हिडिओ अगोदरच्या, आणि आता ही पाचव्या दिवसाची पण व्हिडिओ बघा. तर कशी वा वाटली तुम्हाला नक्कीच सांगा आणि काही चुकी झाली असेल ते पण सांगा. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.